बुटकेपणामुळे लग्न जमत नसल्यामुळे भिवंडीमधल्या एका तरुणीनं स्वतःच जाळून आत्महत्या केलेली आहे. ठेंगणेपणा असल्यामुळे ही तरुणी नैराश्यात होती आणि त्यामुळे तिचं लग्नही जमत नव्हतं आणि भिवंडी भागातला हा प्रकार आहे. दीपक पळसुले आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतात. दीपक, अत्यंत दुर्दैवी घटना म्हणायला लागेल ही.
निश्चितच नम्रता, अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे. केवळ उंची आपली कमी आहे याचं कुठेतरी तिला नैराश्य आलं होतं आणि तिनं शनिवारी याच नैराश्यातून स्वतःच्या अंगावर रॉकेल ओतून पेटवून घेतला आणि आत्महत्या केली. तिचं नाव संगीता लक्ष्मण बत्तुल असून ती बत्तीस वर्षांची होती आणि केवळ तिची उंची कमी असल्यामुळे तिचं लग्न जमत नव्हतं. सोबतच तिचा भाऊ जो आहे तो सुद्धा तीस वर्षांचा आहे, त्याचं सुद्धा केवळ याच गोष्टीमुळे लग्न जमत नव्हतं. गेल्या पाच वर्षांपासून संगीताचं लग्न जमवण्याचा प्रयत्न होत होता, मात्र तिला जी स्थळं सांगून येत होती ती केवळ तिची उंची कमी आहे यासाठी तिला नाकारलं जात होतं. आणि शनिवारी अखेर घरामध्ये कोणी नसताना तिनं स्वतः अंगावर रॉकेल ओतून पेटवून घेतलं, ज्यामध्ये ती शंभर टक्के भाजली आणि तिचा तडफडून मृत्यू झाला. अत्यंत दुर्दैवी अशी घटना भिवंडीत घडली आहे. नम्रता.
दीपक, धन्यवाद या माहितीबद्दल. त्यामुळे ठेंगणेपणाला कंटाळून लग्न जमत नसल्यामुळे या मुलीनं आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना भिवंडीत.